आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंबई नाशिक महामार्गावरील इगतपुरी जवळील जिंदल कंपनीजवळ आज भल्या पहाटे 4 वाजेच्या सुमारास नाशिककडून मुंबईकडे जाणारी कार व बलेरोची जोरदार धडक झाली असता त्यात 4 जण गंभीर जखमी ते 4 ते 6 जण किरकोळ जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती फोनवर मिळताच गोंदेफाटा येथे उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी पोहोचली व त्या जखमीला तात्काळ घोटी ग्रामीण रुग्णालयामध्ये पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर अपघातातील वाहन क्रमांक MH 17 DC 2343 व बलेरो क्रमांक MH 06 AW 4329 यातच सध्याचा अपघात नाशिककडून मुंबईकडे जात असताना झाला. अपघातातील जखमींचे नाव आहे दीपाली दत्तात्रय देशमुख वय वर्ष 34, तेजल बाळासाहेब घिगे वय वर्ष 18, ज्ञानेश्वरी बाळासाहेब घिगे वय वर्ष 19, सुरेखा बाळासाहेब घिगे वय वर्ष 30, अनंता देवराम कांबळे वय वर्ष 41, तुझ्या बाळासाहेब घिगे वय वर्ष 8, राहणार राजूर अकोला जिल्हा अहमदनगर यांना जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या गोंदेफाटा येथे सदैव अपघातग्रस्तांसाठी अहोरात्र कार्यरत असणारी रुग्णवाहिका सेवेने तातडीने रुग्णालयात दाखल केले आहे. सर्व जखमींची प्रकृती गंभीर असल्याचे समजते आहे. त्यांच्यावरती पुढील उपचार सुरू आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.